नमस्कार मित्रांनो, मी रोहन सपकाळ। तर दिवाळीच्या सुट्ट्यामध्ये मी आता आलो आहे गावाला. तर गावालाच आम्ही डोंगराच्या पायथ्याशी माझं गाव आहे. माझ्या गावाजवळ एक मोठंसं धरण आहे. तर ते तिथं आम्ही व्हिडिओ बनवण्यासाठी आता आलो आहे. तर दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये मी गावाकडचे व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करणार आहे. तर तुम्ही या व्हिडिओचा आनंद घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही पाठीमागे बघू शकता सातपुड्या पहाड. इथं या पहाडाला नाव आहे सातपुड्या पहाड. तर या पहाडामध्ये पुरातन काळातील, जुन्या काळातील सुंदर असे दगडात कोरलेले मंदिर आहेत. तर हे असेच व्हिडिओ आम्ही या डोंगरातील आम्ही व्हिडिओ टाकायचे प्रयत्न करू. तर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद तुमचे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.